सांडपाण्याचा पुनर्वापर करणारा टावरे पॅटर्न ठाण्यात आवश्यक. खाडीत पाणी गढूळ असल्याने मासे पकडणे शक्य होत नसे. तेव्हा पाण्यात चिखलाने एक खोल रिंगण करायचे. थोड्या वेळात त्या रिंगणातील पाणी नितळ व्हायचे आणि त्या रिंगणात अडकलेले मासे पकडता येत असत. लहानपणीची ही कृती चौथी पास असलेल्या केशव टावरे यांनी भिवंडीतील टावरे कंपाऊंड परिसरात आजमावली आणि नाल्याचे सांडपाणी खड्डे आणि घरांच्या माध्यमातून नितळ करून ते परिसरातील हातमाग कारखान्यांना पुरवले. काही वर्षांपूर्वी एका अपघातात त्यांचा मृत्यू झाला. पण सांडपाण्याचा पुनर्वापर करण्यासाठी कोट्यवधी रुपयांचे प्रकल्प उभारणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांना हा मोठा वस्तुपाठ. नागरिक प्रकाश शेळके यांनी सांगितले. ठाणे, नवी मुंबईसारख्या महापालिकांमध्ये सांडपाण्याचे शुद्धीकरण करून त्याचा पुनर्वापर करणारे प्रकल्प उभारण्यासाठी कोट्यवधी रुपये खर्च केले जातात. मात्र अवघे चौथीपर्यंत शिक्षण झालेले केशव टावरे यांनी त्यांच्या मालकीच्या जागेत खड्डे आणि चर काढून त्यात झिरपणाऱ्या नाल्याच्या पाण्याचे शुद्धीकरण करणारा पुस्तकाबाहेरचा प्रकल्प सुरू करून त्यातून लाखो लिटर पाण्याची विक्री परिसरातील हातमाग कारखानदारांना सुरू केली. श्रीमंत स्थानिक स्वराज्य संस्थांना हा धडाच म्हणावा लागेल.